नमस्कार, मी पूजा गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करते. तर ही सगळी तयारी माझी घटस्थापनेची चालली आणि हो, तुम्हाला navaratri च्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज आमच्या इथे छान असे घट बसवतात, दे सगळे देव आहेत तर ते छान उजळून घेतात, त्यांना पंचामृताने अभिषेक करतात आणि जे नागिनीची पानं असतात तर त्याच्यावर सगळे देव असे मांडतात. मग नऊ दिवस त्यांना म्हणजे देवपूजा वगैरे करत नाही, आज छान अशी देवपूजा करून घेतात. तर मी देव छान असे घासून त्यांचा अभिषेक वगैरे करून घेतला आहे पंचामृताने आणि आता हे सगळे देव मी मांडून घेते. तर त्याच्या सगळ्या म्हणजेच का कोणतीही देवपूजा करायच्या आधी मी दिवा लावून घेते, दिव्याची पूजा करून घेते. तर याच्या आधीचे व्हिडिओ पण आहेत तर ते तु तुम्ही पाहिलेलेच आहे. आणि मी अशीच पूजा करते, कोणतीही देवपूजा करायची असेल किंवा कोणतीही नवीन पूजा मांडायची असेल आणि आपली रोजची पण पूजा असेल तर ती दिवा चालू म्हणजे दिवा लावूनच करायची, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपण देवपूजा करतोय असं. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला कुठेही जरा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आणि आता मी हे हळदी कुंकू वगैरे लावून घेतले दिव्याला आणि तोपर्यंत साईडलाच ठेवून दिले, म्हणजे हात वगैरे नको लावाय लागायला, त्यामुळे दिवा असा साईडला ठेवून दिला. आणि जे जो माझा रेग्युलर म्हणजे पूजेतला कलश आहे तर त्याची पण मी स्थापना आधी करून घेते. तर छान स्वच्छ धुवून वगैरे घेतला आहे मी. तर मी देव जे देव आहेत तर ते सगळे स्वच्छ पितांबरीनेच घासते आणि जे आपलं लिक्विड असतं तर ते थोडंसं पाण्यात टाकते आणि लिक्विडच्या पाण्यात नंतरनं स्वच्छ धुवून घेते. आणि जे आपलं म्हणजे पाण्यात प्यायचं पाणी असतं तर त्याने नंतरनं धुवून घेते. त्याने देव खरंच खूप दिवस असं म्हणजे खराब होत नाही किंवा काळे पडत नाही ना. थोडं फक्त पितांबरीने जर घासले तर ते पटकन काळे पडतात, असे म्हणजे आम्ल असतं पितांबरीमध्ये, त्यामुळे. तर आपण जेव्हा पितांबरीने किंवा जे खूप जणं भैया पावडर वापरतात, भैया पावडरने जर देव उजळवले तर आप नंतर ना मग एक लिक्विडचं पाणी करायचं, कोणतंही लिक्विड आपण जे वापरत असू ते, आणि ते त्यांनी स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायचे देव आणि नंतर ना आपण जे रेग्युलर पाणी असतं तर त्याने स्वच्छ धुवायचे, पुसायचे, उन्हाला ठेवायचे. मग देव अगदी चकचकीत निघतात आणि खूप दिवस घाणही होत नाही.
चला तर आता माझा कलश आहे तर तो स्थापन करून घेते मी. आणि जो कॅमेरा हलतोय तर आज बच्चे पार्टींना आमच्या पा सुट्टी आहे, त्यामुळे ते सगळे म्हणजे मा माझ्या चुलत दिरांची मुलं वगैरे होती आणि त्यांचं चाललं होतं की आम्ही व्हिडिओ काढतो आम्ही व्हिडिओ काढतो. तर मी पण लक्ष दिलं नाही पूजेच्या नादात आणि तर व्हिडिओ म्हणजे मोबाईल हलवत होते ते व्हिडिओ काढताना. आणि नंतर ना मग त्यांना म्हणलं जा तुम्ही आता खेळा आणि मग निवांत अशी छान पूजा करून घेतली. तर मी स देवपूजा करताना देखील आधी कलशातलं पाणी बदलते, परत जे देवांना म्हणजे पिण्यासाठी जे पाणी ठेवले तर तेही बदलून घेते आणि शंख असतो तर शंखातलं पाणी पण मी रोज बदलून घेते. आणि हे सगळं आधी ठेवून घेते, दिवा लावते, हे सगळं आधी ठेवून घेते आणि मग देवपूजा करते. तर आता मी सगळी पानं मांडून घेते म्हणजे पटापट मला त्याच्यावर देव ठेवता येतील. आणि घट पण बसवायचा आहे. आज ऑलरेडी मला खरंच खूप उशीर झाला, म्हणजे मी पूजेचं सामान आणून ठेवलंच नव्हतं सकाळी, त्यामुळे उशीर झाला. पण असं म्हणतात ना की आपल्या म्हणजे जे ग्रामदैवत असते तिथले म्हणजे गावातले घट मंदिरातले बट बसल्याशिवाय आपला घरातला घट बसवायचा नसतो. तर त्यामुळं म्हणलं चला आपण दुपारनंच निवांत घट बसूया. त्यामुळे मग मी गावात गेली, सगळं सामान वगैरे आणलं आणि मग निवांत घट वगैरे बसवून घेते. तर आज मला फुलं पण खूप छान भेटली. आधी माझ्याकडनं काही काही गोष्टी राहून जायच्या सणावाराला, म्हणजे काही काही विसरून जायच्या की काय आपल्याला हे पण करायचं आहे बाबा. पण आता म्हणजे सगळं बऱ्यापैकी सगळं जमतं मला आणि व्यवस्थित जिथल्या तिथे करायचा प्रयत्नही असतो. आणि आपल्याला आवड असेल तर म्हणजे आवडीने माणूस करतोही. तर असं म्हणजे नाही का प्रत्येक गोष्टीमध्ये आवड असायला पाहिजे, कुकिंगमध्ये किंवा आपण देव जे देवाचं काही करतो आहे तर त्यात जेणेकरून आपलं आपलं घरही त्यामुळे स्वच्छ राहतो किंवा क्लिनिंगमध्ये अशा म्हणजे छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात तर त्यामध्ये लेडीजला आवड थोडी तरी असलीच पाहिजे. आणि जी गृहलक्ष्मी असते तर ती तिने जर आपलं घर नीटनेटकं स्वच्छ आणि छान सगळे पदार्थ वगैरे छान केले, देवपूजा वगैरे स्वच्छ छान केली तर म्हणजे घरात अगदी प्रसन्न वातावरण राहतं. त्यामुळे स्वच्छताही अस म्हणजे असलीच पाहिजे किंवा आवड असली पाहिजे की कुकिंगची किंवा देवपूजेची, अशी प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, पण थोडीफार तरी आवड असली पाहिजे जेणेकरून म्हणजे स्त्रियांपेक्षा जास्त घरात कोणी जास्ती काही नसतं. तर पुरुष मंडळी तर काय बाहेरच जात असतात, तर त्यामुळे घरातल्या स्त्रीलाच जर स्वच्छतेची किंवा देवपूजेची किंवा कुकिंगची अशी जर आवड असेल तर आपलं देव म्हणजे घर अगदी प्रसन्न आनंदी राहतं. तर चला हे माझं म्हणजे तत्त्व आहे किंवा हे माझे विचार आहेत. तर प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकतात, असं म्हणजे प्रत्येकाने दुसऱ्यासारखाच विचार करावा असं काही नाही. मी आपलं म्हणजे नाही का मला वाटलं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला आता मी खूप छान असा मळवट भरून घेते आईसाहेबांचा. आणि मी नेहमी म्हणजे रोजच्या पूजेत देखील असाच मळवट भरायचा प्रयत्न करते. आज थोडासा मोठा भरते म्हणजे नऊ दिवस तो छान राहील. आणि छानही दिसेल. तर ही मूर्ती मी तुळजापूरहूनच घेतली होती आणि खूप छान आहे, आखीव रेखीव आहे. तर आणि खूप सुंदर पूजा करायच्या आधी कोणतीही मूर्ती किंवा कोणतेही देव देव असे वेगळेच दिसतात आणि पूजा केली की त्यांचं तेज वेगळंच असतं. तर तुम्ही म्हणजे नक्की ऑब्झर्व करून बघा, घरातली पूजा देखील केली तर अगदी वेगळेच दिसतात नंतर ते, म्हणजे खूप वेगळंच तेज आलेलं असतं एक आणि खूप छान दिसतात. घटस्थापन केल्यावर पण खूप छान दिसत होती देवी. तर असा छान असा मळवट भरून झाला आहे माझा आता आणि छोटंसं हळदी कुंकू मी खाली लावून घेते. तर सगळ्यात समोर मी देवी ठेवणार आहे आणि मग सगळे असे ला एका लाईनमध्ये सगळे देव ठेवून घेणार आहे आणि त्यांच्यासमोर देवी ठेवणार आहे, जेणेकरून मला तिथे समोर घटस्थापना करता येईल. आणि आज मी बाळकृष्णाचे देखील कपडे चेंज केलेत, नवीन कपडे त्यांना घातलेत आणि जे श्रीयंत्र आहे तर ते पण मी आता जागेवर ठेवून घेते. तर सगळी देवपूजा मी ना छान अशी देवपूजा करून घेतली. सगळे गंध वगैरे जसे मी गंध लावते तर तसे गंध वगैरे लावून घेतले आणि फुलं पण सगळी वाहून घेते. सगळ्या देवांना छान असं पानावर मा म्हणजे मांडलं आणि द फुलं वगैरे वाहून छान पूजा करून घेतली. छोटीशी रांगोळ पण काढली देवीसमोर. आणि नंतर ना मग जो चौरंग आहे तर तो स्वच्छ म्हणजे धुवून पुसून घेत ठेवला होता. तर छान असं स्वस्तिक काढलं. तर स्वस्तिक अखंड स्वस्तिक काढायचं असतं आणि म्हणजे अशा पद्धतीने मी काढते. तर म्हणजे नाही का फुली मारून स्वस्तिक काढत नाही, तर मी असं स्वस्तिक काढते. खूप साऱ्या पद्धती आहे स्वस्तिक काढायच्या, तर मी असं काढते. तर पहिल्यांदा म्हणलं आपण चौरंगावरच ताट ठेवूया का, पण नंतर ना म्हणलं आपण एक वस्त्र अंथरू आणि मग त्याच्यावर ताट ठेवू. असं नुसतं खाली मांडायलाच खूप छान वाटत नव्हतं, पण मग मी आधी ताटाला पण स्वस्तिक काढून घेतलं आणि नंतर ना मग जे वस्त्र असतं तर ते अंथरून घेतलं. ताट ठेवलं आणि जो विडा असतो तर तो पण मांडून घेतला आणि नंतर ना मग जी घटस्थापना करायची असते तर तशी करून घेतली. तर घटस्थापना करताना म्हणजे साधं से सोपाच म्हणजे घटस्थापन करते मी, किंवा काही मंत्रोपचार वगैरे असतं तर ते काही करत नाही. तर फक्त देवीचं नामस्मरण करायचं, म्हणजे घटस्थापना करताना देवीचं नामस्मरण करत करत घटस्थापना केली आणि छान असे घट वगैरे मांडून घेते. आणि जो विडा मांडला आहे तर त्याच्यावर पण हळदी कुंकू फूल असं सगळं वाहून घेते. आणि गणपतीची जर मी आधीच पूजा करून गणपती तिथे म्हणजे जिथं जिथं असतो तर तिथंच मांडून घेतलेला आहे, त्यामुळे मग गणपतीची अजून वेगळी पूजा मी केली नाही. नाहीतर मी प्रत्येक पूजेत म्हणजे आधी गणपतीची पूजा करते आणि नंतर ना मग पूजेला सुरुवात करते. पण आधी देवपूजा करताना गणपतीची पूजा केली होती, त्यामुळे मग इथं काही मी देवपूजा म्हणजे गणपतीची पूजा केली नाही. तर इथं आता मी घटस्थापना करून घेते आणि जे मला लागणार आहे तर ते मी हाताशी ठेवलं आहे. जे धान्य असतं तर आमच्या इथे असे डायरेक्ट पॉकेटच एक भेटतं, त्यात सगळी धान्य असतात. गावाकडे कसं घरातच सगळी धान्य असतात तर ते सगळे मिक्स करतात आणि ते घटात म्हणजे घरात वाहतात.
तर इथे घटस्थापना करताना मी म्हणजे पाच वेळा माती टाकायची, पाच वेळा धान्य टाकायचं असं करते. कोणी दोन वेळा टाकतं, कोणी पाच वेळा टाकतं असं. आणि आपण जे कलश पूजन करून घेतो तर ते सेम असंच करायचं. पाणी टाकायचं, हळदी कुंकू, एक नाणं, अक्षदा आणि फूल. तर हे सगळं मी यात टाकून घेतलं आहे आणि मग जो नारळ आहे तर तो तो ठेवून घेतला आहे. आणि म्हणजे पाच नागिनीची पानं देखील लावून घेतले, छान हळदी कुंकू लावलं त्याला. आणि नंतर न मग छान अशी सगळे जे धान्य आहे तर ते छान पेरून घेतलं. माझी आज छान अशी पूजा झालेली आहे. आणि आता ही जे घट बसवले तर त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घेते. आणि नंतर मग आज पहिल्या जी माळ असते तर ती नागिनीच्या पाण्याचीच असते, त्यामुळं मग मी तीही बनवून घेतली आणि ती वाहून घेते. तर छान अशी पूजा झालेली आहे माझी, छान अशी घटस्थापन झालेली आहे आमच्या घरी. तर चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, परत एकदा तुम्हाला navaratri च्या खूप खूप शुभेच्छा. आणि आई तुळजाभवानी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच आई माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. चला तर मग बाय बाय.